सन्मान कशामुळं? उत्तर एकच आहे, संत महात्म्याकडे ज्ञान आहे. नहि ज्ञानेन सदृशम पवित्रमिह विद्यते यत् स्वयं काल संसिद्धः काले नात्मनि विन्दति. ज्ञानासारखी पवित्र वस्तू जगात नाही आणि ते ज्ञान ज्यांच्या अंतःकरणात आहे त्याची पूजा होते, त्याचं वंदन केलं जातं. तुकाराम महाराजांचे पूजन अजून आपण करतो, संतांचं पूजन अजून आपण करतो. विठ्ठल प्रसादजी महाराजांचं पूजन, त्यांची आठवण आजही निघते का? विद्वान होते महाराज, ज्ञान संपन्न होते, वेद शास्त्र संपन्न अशी पदवी मला वाटते फक्त विठ्ठल प्रसादजी महाराजांनाच दिली जाते. अजूनही ही पदवी कोणाला दिली गेली नाही. वेद शास्त्र संपन्न विद्वान होते महाराज. सुरुवातीला चाल म्हटले साधू महाराजांना, आम्ही आलो लातूरहून सोबत, ते म्हटले विठ्ठल महाराज ही चाल म्हणायचे कीर्तनात, आणि त्यांनी ती म्हणून दाखवली फाईलमध्ये. मलाही मोह आवरला नाही म्हणून मीही सुरुवातीला ती चाल म्हटली. काय महाराज, जुन्या लोकांना आठवण आली असेल विठ्ठल प्रसादजी महाराजांनी. एवढं जरी झालं तरी मी कृतार्थ आहे महाराज. विठ्ठल विठ्ठल. आणि उद्धवजी महाराज आमचे विठ्ठल प्रसादजी महाराजांच्या कीर्तनात चाली म्हटलेले आहेत. लिंबाजी महाराज, शतम महाराज आमचे, पुरुषोत्तम महाराज, पांडुरंग महाराज, ही सगळी मंडळी तुम्ही उद्धव महाराज तर सोबतच फिरायचे बरेच वर्ष असं म्हणतात. साधू महाराज आमचे मृदंग, जिथे जाईल तिथे साधू महाराज मृदंग वाजवायचे. मोठा मोठा वाजविणारा असला तरी विठ्ठल प्रसादजी महाराज म्हणायचे साधू वाजव मृदंग. आज अजून काय पाहिजे आयुष्यामध्ये? आज त्यांची आठवण निघते महाराज, आठवण निघते का? माझा मुद्दा इथंच आहे, ज्ञान संपन्न होते, ज्ञान संपन्न. विद्वत्तेला कायम किंमत आहे महाराज, कायम किंमत आहे. सत्तेची किंमत काल सीमित आहे, पाच वर्षापुरती असेल, दहा वर्षापुरती असेल. देश सीमित आहे, तेवढ्याच देशामध्ये असेल. एक आणखी सुभाषित आहे दुसरं, स्वगेहे पूज्यते गेही, स्वग्रामे पूज्यते प्रभु, स्वदेशे पूज्यते राजा आणि विद्वान सर्वत्र पूज्यते. स्वगेहे म्हणजे स्वतःच्या घरामध्ये जो गृही असेल, गृहस्थ असेल, कारभारी असेल, त्याला सगळे मान सन्मान देतात. कुठं? आपल्या घरात, गावात नाही. गाव सगळं गाव सन्मान देतं. कोणाला? सरपंचाला. जो कोणी गावचा असेल सरपंच त्याला गावात किंमत, दुसऱ्या गावात त्याला कोण विचारताय? मोठा राजाच असेल तर स्वदेशी पूज्यते राजा, आपल्या देशात राजाचं पूजन होईल. मात्र विद्वानाला कालाची आणि देशाची सीमा नाही, विद्वान सर्वत्र पूज्यते. विद्वानाची सर्वत्र पूजा होते, सन्मान होतो महाराज. ही किंमत त्याच्या ज्ञानाची असते, ही ज्ञानाची किंमत.
आणि दुर्लभ आहे हे ज्ञान प्राप्त करणं सुद्धा एवढी सोपी गोष्ट आहे का? सोपं नाही. त्या विवेक चुडामणी ग्रंथामध्ये सुरुवातीला एक श्लोक आला. त्या श्लोकामध्ये काही दुर्लभ गोष्टी सांगितल्या, दुर्लभ गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये विद्वत्तेचं वर्णन केलेलं आहे. शंकराचार्य म्हणतात, जंतूनाम नरजन्म दुर्लभम अतः पुंस्त्वम ततो विप्रता तस्मात् वैदिक धर्म मार्ग परता विद्वत्वम अस्मात् परम आत्मानात्म विवेचनम स्वनुभवो ब्रह्मात्मना संस्थितिः मुक्तिर्नो शतकोटि जन्म सुकृतैः पुण्यैः विना लभ्यते. याचा अर्थ असा आहे, जंतूनाम म्हणजे जीवांना नरजन्म दुर्लभम, मनुष्य जन्म प्राप्त होणं पहिलं दुर्लभ आहे. अतः पुंस्त्वम पुन्हा पुरुषत्व प्राप्त होणं दुर्लभ आहे, मनुष्यत्व प्राप्त होणं दुर्लभ आहे. ततो विप्रता ब्राह्मण जन्म मिळणं त्यातही दुर्लभ आहे. त्यानंतर त्या ब्राह्मणाने वैदिक मार्गाकडेच प्रवृत्त होणं, तस्मात वैदिक धर्म मार्ग परता, त्या विप्राने ब्राह्मणाने वैदिक धर्माच्या मार्गानेच जाणं आताच्या काळात बघा दुर्लभ आहे. थोडेसे असे काही ब्राह्मण आहेत आमच्या देवासारखे की जे धर्माच्या शास्त्राच्या मार्गाने जीवन आपलं जगतात. त्यानंतर आत्मा अनात्म विवेचनम, आत्मा काय अनात्मा काय हे कळणं त्याच्यापेक्षा दुर्लभ आहे. आणि शेवटी सांगितलंय विद्वत्वम अस्मात् परम, विद्वत्ता प्राप्त करणं हे कसं आहे, दुर्लभ आहे. मग ती विद्वत्ता आचरणात आणणं, त्याचा अनुभव घेणं आणि मग तो जगाला सांगणं, हे सगळं त्याही पेक्षा पुढचं पुढचं दुर्लभ आहे. मात्र आचार्य म्हणतात जगामध्ये मनुष्य होणं हे